ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. <clears throat> प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून यशस्वी गुंतवणूकदार होण्यासाठी सर्वात मोठी पहिली पायरी असती ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, उत्तम कंपनीची निवड करण्यासाठी आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी त्यातील सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे हे ठरवण्यासाठी प्रॉपरली त्या कंपनीचा अभ्यास करणे गरजेचे असते. म्हणजे आपल्याला हवे असलेल्या कंपनीचा अभ्यास करूनच ती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे का हे कळत असते. परंतु मित्रांनो, तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्व बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपनींच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर तो त्या कंपनीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्या कंपनीच्या शेअर्समध्ये रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास कारणासह आपल्या बंधू भगिनींना मिळतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे 74 नंबरची कंपनी असलेली HDFC AMC म्हणजेच HDFC asset management ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत. तर तो संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे HDFC AMC म्हणजेच HDFC asset management. मित्रांनो, HDFC AMC ही कंपनी मित्रांनो फायनान्स सेक्टरमधील इन्व्हेस्टमेंट ह्या श्रेणीतील आहे. मित्रांनो, म्हणजेच HDFC AMC ही कंपनी फायनान्स इन्व्हेस्टमेंट ह्या सेक्टरमधील आहे.
मित्रांनो, HDFC AMC ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Bajaj Finserv, AB Capital, Nippon, Authum Invest, Ola Finhold, CDSL, Anand Rathi, IIFL तसेच ABSL AMC. मित्रांनो, HDFC AMC ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल त्या कंपनीचे नाव कमेंट करा. तसेच मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, या सेक्टरमधीलच मी Bajaj Finserv ह्या कंपनीच्या अभ्यासाचा ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो तुम्ही अजून पाहिला नसेल तर पहा. त्याची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवणार आहे. मित्रांनो, तो व्हिडिओ पहा आणि दोन्हींपैकी म्हणजे Bajaj Finserv आणि HDFC AMC यापैकी दोन्हींपैकी उत्तम कंपनी कोणती आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 7 नोव्हेंबर 2025 आणि आज HDFC AMC ह्या कंपनीचा एक शेअर्स 5443 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, ह्या किमतीला तो क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो 52 वीक हाय, व 13 महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, HDFC AMC ह्या कंपनीची 52 वीक हाय किंमत आहे 5930 रुपये व 52 वीक लो किंमत आहे 3525 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास HDFC AMC ह्या कंपनीचा एक शेअर्स 2725 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत अशीच 5 वर्ष मागं गेल्यास HDFC AMC ह्या कंपनीचा एक शेअर्स 2395 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास HDFC AMC ह्या कंपनीचा एक शेअर्स 1248 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं बाजार भांडवल.
बाजार भांडवल म्हणजे काय तर मार्केट कॅपिटल. मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजे काय तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, HDFC AMC ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे 1,16,560 करोड रुपये आणि मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांपैकी ही 74 नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे मागील 3 वर्षाचा किंवा मागील 5 वर्षाचा नफा. तर मित्रांनो, HDFC AMC ह्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा आत्ता सध्या डाटा 3 वर्षाचाच उपलब्ध आहे, त्यामुळे आपण 3 वर्षाचा HDFC AMC ह्या कंपनीचा नफा किंवा तोटा म्हणजे कंपनीला नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहू. तर मित्रांनो, HDFC AMC ह्या कंपनीला 2025 साली 2460 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2024 साली 1942 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 1423 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत ते पाहणे. थोडक्यात काय तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत ते पाहणे व त्यानुसार आपण त्या कंपनीचं मालक व्हावं की न व्हावं याचा निष्कर्ष काढणे. तर मित्रांनो, HDFC AMC ह्या कंपनीचं सध्याचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा आत्ता HDFC AMC ह्या कंपनीत 52.42% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक आहेत FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा आहे 24.69%. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत DII म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यामध्ये कोण कोण येतं, त्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा HDFC AMC ह्या कंपनीत सुमारे 14.13% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण HDFC AMC ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले तर या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, मित्रांनो, HDFC AMC ह्या कंपनीला 2023 साली 1423 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट बऱ्यापैकी दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 2460 करोड रुपये झालेला आहे. म्हणजे त्या नेट प्रॉफिटमध्ये सतत वाढ झालेली आहे आणि ती वाढ लक्षणीय आहे. त्यामुळेच HDFC AMC ह्या कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षापूर्वी जो 2725 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 2395 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 1248 रुपयाला मिळत होता, तोच HDFC AMC ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 5443 रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय तर HDFC AMC ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 2725 रुपये. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत जास्तीत जास्त कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर HDFC AMC ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 2725 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 2395 रुपये गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी 1248 रुपये गुंतवलेले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 5443 रुपये झालेले आहेत. म्हणजेच काय, थोडक्यात काय तर HDFC AMC ह्या कंपनीत लमसममध्ये 10 वर्षापूर्वी 1248 रुपये गुंतवलेले असते तर त्याचे आत्ता 5443 रुपये झालेले आहेत. म्हणजे 1248 रुपयाचे 5443 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की HDFC AMC ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा 52.42% आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार उत्तम असते त्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर HDFC AMC ह्या कंपनीत ते 52.42% म्हणजे अतिशय उत्तम आहे. म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की HDFC AMC ही कंपनी मागील 3 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे. त्यामुळेच HDFC AMC ही कंपनी नेट प्रॉफिटनुसार उत्तम आहे. तसेच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग 50%हून अधिक आहे, त्यामुळे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार सुद्धा उत्तम आहे. तर मित्रांनो, परंतु लक्षात घ्या, कोणतीही कंपनी किती जरी उत्तम असली तरी त्याच्यात 52 खायपासून कोणत्याही कारणाने त्या शेअर्समध्ये पडझड होत असते. म्हणजे कोणत्याही कारणाने म्हणजेच काय, तर समजा प्रॉफिट बुकिंग किंवा जागतिक मंदी, निगेटिव्ह बातम्या, युद्धाच्या बातम्या, ह्या कोणत्याही कारणाने एकूण मार्केटच जर खाली आले तर उत्तम कंपन्यांचे शेअरसुद्धा 52 खायपासून खाली येत असतात. परंतु तो 52 खायपासून जो उत्तम उत्तम निष्कर्ष असलेला शेअर जो खाली येत असतो ती गुंतवणूकदारांसाठी सुवर्ण संधी असते, कारण तो जागतिक परिस्थितींमुळे एकूणच मार्केट खाली आल्यामुळे खाली आलेला असतो. तो जागतिक मार्केटमधील परिस्थिती बदलल्यावर त्याच स्पीडने नवीन नवीन 52 खायहूनही अधिक उच्चांक दाखवत असतात. परंतु मित्रांनो, कधी लक्षात द्या, कोणत्याही कंपनीचा शेअर्स खरेदी करताना ती उत्तम असली तरी टप्प्याटप्प्याने खरेदी करावी. म्हणजे 52 खायपासून समजा 10% खाली आला तर काही रक्कम गुंतवा आपल्या ताकदीनुसार, त्याच्यापेक्षा 10% खाली आला तर अजून रक्कम गुंतवा, टप्प्याटप्प्याने गुंतवा आणि 52 खायवर प्रॉफिट बुकिंगसुद्धा करणे गरजेचे असते. तर मित्रांनो, HDFC AMC ही कंपनी सध्या वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी टप्प्याटप्प्याने गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, HDFC AMC ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी सर्व कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ शेअर करा. तसेच मित्रांनो, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना शेअर्स निवडीसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.